शंकराचा अवतार म्हणजे गावागावात जी मंदिर असतात ती यांचीच मंदिर. हा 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 हा. आता तुम्ही सांगा.
इथे आपल्याला दिसतंय शंकर महादेवाची पिंड. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत parner तालुक्यामध्ये असलेल्या टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी. इथे आहे ढोकेश्र्वर लेणी. तर ही लेणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की ही जी लेणी ही पाच पांडवांनी मिळून तयार केलेली आहे. तर ही लेणी आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा. चला आपण जाऊयात लेणी पाहायला. टाकळी ढोकेश्वर हे parner तालुक्यातील प्रसिद्ध गाव. या ठिकाणी डोंगरावर महादेवाचे लेणी स्वरूपातील मंदिर कोरलेले आपल्याला पाहायला मिळते. तसेच विविध देवदैवतांचे शिल्प व भिंतीवर कोरीव कामात देवपुराणातील विविध प्रसंग कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. श्रावणातील तिसऱ्या सोमवारी व महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा भरते. तर मित्रांनो, ही आहे ढोकेश्र्वर लेणी आणि इथे पहा आपल्याला असं सुंदर असं गुफा आहे आणि याच्यामध्ये ही लेणी कोरलेली आहे महादेवाची. आतमध्ये सुंदर असं मंदिर आहे आणि शिल्पकाम दिसतं आपल्याला. तर मित्रांनो, आपण आता मंदिर बघूया. या लेणीमध्ये हे मंदिर कोरलेलं दिसतं आपल्याला. इथे बघा, या लेणीच्या या भिंतीमध्ये एक खांब कोरलेला आहे आणि त्याच्यावर एक नागफणी काढलेली आहे. इथे दोन खांब दिसतात आपल्याला आणि इथे एक मूर्ती दिसते आणि इथे प्रसंग कोरलेले आहेत विविध. इथे अजून एक नागफणी आहे बघा. या समोरच्या बाजूला सुद्धा गणेशाची मूर्ती आहे. इथे आपल्याला वीरगळी सुद्धा दिसतात बघा. ही अशी पूर्ण गुफा आहे. या गुफेमध्ये अशी लेणी कोरलेली दिसते.
हा.
इथे मूर्ती आहे ना, तिथे मूर्ती देव असतात ना, त्या सगळ्या मूर्ती आहेत बघा.
हा हा हा
आतमध्ये मोबाईल लावून बघा.
सर्व देवी देवतांच्या मूर्त्या.
श्री गणेश, सगळ्या देवांच्या मूर्ती आहेत.
तर
बालाजी गणेश, श्री गणेश पूर्ण धुलेले
मित्रांनो, अंधार असल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, इथं तेहतीस कोटी देवांच्या म्हणजे जेवढं शक्य तेवढं इथं मूर्ती आहेत आतमध्ये.
घडवलेल्या मूर्ती आहे.
हा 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 हे तुम्हाला बघा.
श्री गणेश,
हा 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 हा
वर शंकर पार्वती आहे, सगळ्या मूर्ती आहे.
हा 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 तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं बऱ्याचशा मूर्त्या, गणेशाच्या मूर्त्या बऱ्याच आहेत.
इथं गणेशाची मूर्ती आहे काय समोर इथं शंकर पार्वती.
आणि या काय विरगळी आहेत ना या? पुढे गेल्यावर आपण हे आपण विरगळी घेऊ.
हा देव
हे बघा इथे वीरगळी दिसत आहेत.
लाईट चालू करा, लाईट चालू करा, लाईट चालू करा.
चालू आहे लाईट.
चालू चालू आहे का? इकडे चालू करा, इकडे.
सगळ्या मूर्ती आहेत.
हा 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 हा
वीरगळी तिथे आणि अशी गुफा आहे बघा इकडे. इथे एक महादेवाची पिंड आहे. पाच पांडवांनी कोरलेली लेणी ढोकेश्वर लोणी.
म्हणून सर ना पाच मांडव ना चौपाटी
हा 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 हा
आणि हा नंदी तुम्हाला कुठे भेटणार नाही हो.
एवढं मोठं म्हणजे कुठंच नाहीये.
हा कुठेच नाही.
हा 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 भेटणार नाही, बघू शकतो.
हा सगळ्यात नंदी मोठा आहे.
हे पाणी कुठून भरते? बरोबर. ही कालभैरवांची मूर्ती.
हा कालभैरव शंकराचा अवतार.
अरे बापरे, मगाशी शंकराचा अवतार म्हणजे गावागावात जी मंदिर असतात ती यांचीच मंदिर.
हा कालभैरव. हा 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 कालभैरव
हा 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 आता तुम्ही सांगा, त्यांना हे हात आहेत का ही जास्त बऱ्यापैकी हे हात आहेत ना?
हातात शस्त्र आहेत ना, हे काय त्रिशूळ दिसतोय, डमरू.
हा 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 डमरू आहे.
डमरू म्हणजे शंकराचाच अवतार आहे ना तो.
हा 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 शंकराचा अवतार आहे.
कालभैरव हे शंकराचा अवतार. हा
हा हा
या लेणीमध्ये बघा कसा सुंदर असा दरवाजा कोरलेला आहे आणि इथे दोन सुंदर मूर्त्या कोरलेल्या आहेत.
दादा, ते काय आहे ते मगाशी पाहिलं?
चला भुयार बघूया आपण या लेणीवर असलेला.
एक मिनिट आबा, ते बंद झाला तर.
चला आपण आता भुयार बघायला जाऊयात. ह्या वरती गतीश दादा चढलेत, आपण पण जाऊया वरती चढत चढत.
हा सीन फिरवा बघा है ना, तिथे उभं राहा.
तर मित्रांनो आपण आहे ना आता ह्या हा जो इथला पायरीचा रस्ता आहे ना, ह्या रस्त्याच्या बाजूने हा पॅच चढून वरती आलेलो आहे. इथे एक वरती मंदिर दिसतं आपल्याला आणि इथे एक भुयार सुद्धा आहे.
इथे एक मंदिर आहे. हा,
तर हे बघा, इथं बी ही एक भुयार आहे, इथं पण एक भुयार आहे आणि तो वटवाघूळ जास्त आहे.
करून ठेवलेले आहे बरं.
आणि हे भुयार आहे का खालचं?
हा हा, आहे, इथे इथं.
हे बघा, हे भुयार दिसतं आपल्याला.
इथं एक भुयार आहे.
मोबाईल पण जाम झाला. हां, मारा मारा. हो.
हे कुठं जातं भुयार?
सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही हे भुयार कुठे जाते.
तर की काका, ही कुठं जाते कोणाला माहित नाही, कोणी उतरलंच नाही का?
नाही. पहिले काय उतरलं होते चौघजण, ते आवाज आले.
हा हा आणि नाही असं इतिहासात म्हटलं जातं बुवा, ते कोण होते काय ते माहित नाही.
हा हा, माहित आहे.
इथं त्यांनी उतरायचा प्रयत्न केला, ते रिटर्न आलीच नाही कधी.
तर मित्रांनो, आपण नुकतीच आता टाकळी ढोकेश्वर या ठिकाणची लेणी पाहिली महादेवाची. तर सुंदर असं अप्रतिम कोरीव काम सुद्धा तुम्हाला पाहायला मिळालं आणि या ठिकाणची माहिती सुद्धा मिळाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. कुठल्याही कारणास्तव जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय शिवराय मित्रांनो.